मित्रांनो नमस्कार. मित्रांनो बघा, ज्या विद्यार्थ्यांचं 1991, 1992 या जन्मतारीख असतील ते विद्यार्थी आझाद मैदानावरती आंदोलनाला बसले. आता जे विद्यार्थ्यांची मागणी आहे 2024 आणि 25 ची भरती तुम्ही घेताय, 24 मध्ये भरती आली नाही, त्या भरतीमध्ये आम्हाला एक संधी द्या, जेणेकरून 2022-23च्या विद्यार्थ्यांना संधी देण्यात आली. पण यासाठी सर्वात मेन म्हणजे गोष्ट समजा द्या, तुम्ही खाली व्हिडिओ किंवा फोटो बघत असतील ते विद्यार्थी एक 5-6 दिवसापासून आंदोलनाला बसले. आता त्या सर्व विद्यार्थ्यांची एकच मागणी आहे की जेही विद्यार्थी 1991 आणि 92 चे असतील त्या विद्यार्थ्यांनी आम्हाला सपोर्ट करावा आणि आझाद मैदानावरती सर्वजण एकत्र यावा, हे त्या विद्यार्थ्यांची मागणी आहे. तर मग जेवढेही 91-92 वयोगटात असतील त्या विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर आझाद मैदानावर पोहोचा आणि तुमची तिथे संख्या दाखवा, जेणेकरून तुम्ही जेवढी संख्या दाखवणार त्याच्याने काय होईल, सरकारवरती दबाव पडेल. आता तुम्ही सर्वजण घरी बसून मेसेज करतायत, कोणी सपोर्ट करत नाही, तिथे अवघी 30-40 विद्यार्थी आहेत आणि ते बिचारे खूप हाल अपेष्टा काढतायत. म्हणून जेवढ्या विद्यार्थ्यांना शक्य होईल तेवढे तुम्ही लवकरात लवकर आझाद मैदान इथे पोहोचा. तुम्हाला तांदळे म्हणून जे आहे त्यांचा नंबर पण स्क्रीनवरती दिसेल आणि अजून तिथले कोणी सहकारी असेल त्यांचा नंबर भेटेल, त्यांना संपर्क साधा आणि तुम्ही लवकरात लवकर पोहोचा. आणि आम्ही पण सपोर्ट करतोय आणि आमचा पाठिंबा तुम्हाला आहे दादांनो, मी बी जेणेकरून येण्याचा प्रयत्न करतो आणि तुम्हाला आपल्या ह्या आंदोलनात माझा पण पाठिंबा असेल तुम्हाला. आणि जेही कोणी 91-92 वाले असतील लवकरात लवकर तुम्ही पोहोचा दादांनो, जेणेकरून त्या विद्यार्थ्यांना तुमचा खूप मोठा सपोर्ट होईल. कारण की जेव्हाही सरकारवरती दबाव पाडायचा असेल, काहीतरी लक्ष केंद्रित करायचं असेल तर तिथे संख्या लागते. कारण इथून मागच्या आंदोलनाला मी पण होतो, सर्व विद्यार्थ्यांनी पाहिले, आपल्या चॅनलने भरपूर व्हिडिओ बनवले मागच्या आंदोलनात. कारण का तेव्हा संख्याबळ होती, विद्यार्थी येत होते. आताच्या आंदोलनामध्ये विद्यार्थी संख्याबळ दाखवत नसेल आणि जर विचार करा, हे विद्यार्थी जर आंदोलन करत आहेत आणि उद्या सामावून घेतलं की 1992च्या विद्यार्थ्यांना पण एक संधी देण्यात येत आहे, म्हणजे घरी बसलेले असतील, तुम्ही जाणार, तुम्ही फॉर्म भरणार, तुम्ही भरती देणार, तुम्ही भरती होणार, म्हणजे शेवटी तुम्ही घरी बसूनच की नाही, पण तुमच्या कुठेतरी मनाला त्रास होईल, अरे ह्या वयवाढसाठी आम्ही काहीच केलं नाही आणि तुमच्या मनाला नाही त्रास झाला, पण वरती बसलेला एक देव तो तुमच्याकडे बघत राहील की तुम्ही कशा पद्धतीने कर्म करतायत. जी 2022-23च्या विद्यार्थ्यांना सहजासहजी भेटली नाही, हार्दे सर, मुकुल असेल, असे भरपूर मोठी टीम होती, त्यांनी खूप मेहनत घेतली. त्यातनं त्यांनी जेव्हा प्रॉपर मेहनत घेतली तर आम्ही सर्व युट्यूबर मदत करत होतो. मी पण नाशिकहून 2-3 चक्कर मारल्या की अरे हा सत्य गोष्ट आहे, मदत केली गेली पाहिजे. पण आत्ताच्या तुमच्या आंदोलनामध्ये ज्या विद्यार्थ्यांची केव्हाच येते, कारण तुम्ही मदत करत नाही, त्यावेळेस पण 2-2, 3-3 हजाराचा ग्रुप होता, पण अक्षरशः मैदानावरती फक्त 50 आणि 60 आणि 100 जण उतरत होते. आताही तुमचा ग्रुप 300 आणि 400चा तुम्ही ग्रुप बनवलाय, पण ऍक्च्युअल मध्ये मैदानामध्ये 30 आणि 40 उतरत आहेत. तर दादांनो, जेवढे कोणी घरी बसले असतील लवकरात लवकर पोहोचा तिथं पोचा. आणि जेही तुम्ही जे तांदळे असतील, कोणी जे आयोग असतील, असं समजू नका की अरे युट्यूबवाले किंवा कोणी मदत, आमचा पूर्ण पाठिंबा आहे. आणि मी तर असं काम करतो, मी डायरेक्ट स्वतः पोहोचत असतो ग्राउंडवर, त्या लेवलला तिथे जाऊन स्वतः पोहोचत असतो. वेळ आली तर मी प्रयत्न करेल आणि मी येणार आणि तुमचं तिथे प्रॉपर आपण अजून व्हिडिओ बनवून लाईव्ह बनवून टाकू. तुम्हाला जे माझ्याकडनं मदत होईल, असं कुठलाही स्वार्थ नाही की अरे बाबा तुम्हाला मदत केली म्हणजे मला काहीतरी स्वार्थ. बाबा बघ, उपरवाला बघतोय, देव बघतोय, चांगले कर्म करा, तो आपाप त्याचं फळ देत असतो. मग त्या चांगल्या कर्माच्या भावनाने मी बघा, तुम्हाला उद्या उठून पुढे वयवाढ भेटेल नाही भेटेल ते माहिती नाही कन्फर्म, पण आपलं काम आहे प्रयत्न करणं, आपलं काम आहे सपोर्ट करणं. आणि जेणेकरून तुम्हीही कुठेतरी चुकले असता मागच्या याच्यामध्ये जेव्हा आम्ही आंदोलन लावतो, मी स्वतः एवढे व्हिडिओ बनवले, विद्यार्थ्यांनो या, विद्यार्थ्यांनो या, मदत करा, मदत करा, आपल्या मोठ्या भावाला मदत करा, असा शब्द आम्ही वापरत होतो, मी वापरत होतो. पण त्यावेळेस तुम्ही लहान भाऊ जे होते तुम्ही मदत करत नव्हते. बघा शेवटी आज आपल्यावर वेळ आली तर ते मोठे भाऊ आता येत नाही, कारण की ते आता बसले आहेत आणि तुम्ही मागच्या वेळेस बसलेले होते. पण आता ह्या गोष्टी सोडून देणं गरजेचं आहे. आता ते मोठे भाऊ ग्राउंड प्रॅक्टिस करतायत, करू द्या त्यांना. मग जे 1991 92 वाले आहेत तुम्ही या ना सर्व एकत्र, तुम्ही सर्वजण एकत्र या. आणि जेवढे तुम्ही ग्रुपला असेल नरत तरी लक्ष द्या, सारदे सर असेल, मुकुल असेल, जेवढे असेल, तुम्ही हे व्हिडिओ काय करा, शेअर करा. कारण काय असतं, युट्यूबचा अल्गोरिदम असतो, तुम्ही जेवढे जास्त शेअर करणार तेवढं तुम्ही जास्त लोकांपर्यंत पोहोचणार. हा एक नियम आहे युट्यूबचा, कारण ते मशीन आहे, त्याला काही कळत नाही, त्याला भावनांशी काही घेणं देणं नाही, त्याला मशीन आहे, त्या मशीनला काय डाटा लागतो ते देणं गरजेचं आहे. म्हणून जेणेकरून जेवढ्या जास्त तुम्ही लोकांपर्यंत पोहोचणार, जेवढ्या जास्त मुलांपर्यंत पोहोचणार, हा तुमचा फायदा आहे. आणि मी तुमच्या पाठीशी कायम आहे एक भाऊ म्हणून आणि कायम राहणार. मी कधीही जेवते जिथे तुम्हाला गरज पडेल, कोणीही पडेल, मी तुमच्या पाठीशी आहे. आणि जेणेकरून अजून मी स्वतः पण येण्याचा प्रयत्न करेल, बाकी पण येतील. पण जे पण 91 92 घरी बसले, लवकरात लवकर बाहेर निघा आणि तिथे जाऊन मदत करा. आणि जो नंबर दिला स्क्रीनवर त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि लवकरात लवकर भेटा. आणि मी पण तुम्हाला दादांनो शब्द देतो, नक्कीच मदत करेल तुम्हाला, जेवढी माझ्याकडनं परिणय होतील तेवढी मदत मी तुम्हालाच करेल. म्हणून परत परत सांगतो, 91 92 सावध व्हा, माप दाखवा, गर्दी करा, तरच तुम्हाला न्याय भेटेल. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. जय हिंद.